त्याची उंची जरी छोटी असली तरी त्याची स्वप्न मात्र मोठी होती. ही प्रेरणादायी गोष्ट नक्की शेअर करा. ही गोष्ट आहे जगातील सर्वात तरुण आणि प्रेरणादायी डॉक्टरांपैकी एक ganesh baraiya याची, ज्याच्या उंचीमुळे तो चर्चेत आलाय. त्याची उंची फक्त तीन फूट आहे. जन्मजात त्याचं डोकं शरीराच्या मानाने खूप मोठं होतं आणि लहान उंचीमुळे लहानपणापासून त्याला चेष्टांचा सामना करावा लागला. तुम्हाला खोटं वाटेल, पण कमी उंचीमुळे त्याला सर्कशीत जोकर बनण्याची सुद्धा ऑफर आली होती, पण तिथेही तो खचला नाही. त्याने त्याची उंची स्वीकारली आणि एक मोठं स्वप्न पाहिलं, डॉक्टर व्हायचं. त्याच्या कठोर मेहनतीमुळे तो एम बी बी एस साठी वैद्यकीय परीक्षेत यशस्वी झाला, पण मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने त्याची उंची कमी असल्याने त्याचा अर्ज फेटाळला. पण इथेही तो खचला नाही. त्याने थेट हायकोर्टात याचिका दाखल केली आणि निकाल त्याच्या बाजूने लागला आणि शेवटी त्याचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण झालं. तो लहानपणापासूनच वेगळा होता आणि त्याची स्वप्न सुद्धा जगावेगळी होती. ज्याच्यावर लोक हसत होते, आज तोच माणूस हजारो रुग्णांच्या चेहऱ्यावर हसू फुलवतोय. या सगळ्या घटनेतून आपल्याला एकच गोष्ट कळते, ती म्हणजे स्वप्न मोठी असली पाहिजेत, शरीर नाही. ही इन्स्पिरेशनल स्टोरी नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.